आज घरी अनपेक्षितपणे अगदी हा आलेला आहे चीक. तर चला म्हटलं चीक आलाय तर kharvas तर झालाच पाहिजे की नाही. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. हा अर्धा लिटरचा चीक आहे, म्हणजे चिकाचं दूध आहे. तर आपण आता हा कुकरमध्येच बनवूयात मस्त पटापट अगदी. त्याला अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतो. तर इथे हा अर्धा लिटरचा चिकाचं दूध घेतलंय, त्याच्यामध्ये मी हा अर्धा पेला भरून साधं दूध टाकतीये. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हा किसलेला गूळ. गूळ जो आहे तो पाव किलोपेक्षा थोडा कमी आहे. आता हा गूळ आपण हाताने चांगला तोडून घेऊयात, म्हणजे ह्याच्यामध्ये विरघळूया. गुळाचे खडे राहून द्यायचे नाही आहेत त्याच्यामध्ये. कधी कधी काय होतं ना, शिजल्यानंतर सुद्धा गुळाचे खडे तसेच राहतात, मेल्ट होत नाहीत आणि मग ते खाताना अख्खेच तोंडामध्ये येतात आणि मग आपल्या खरवसाची जी चव आहे ती आपल्याला व्यवस्थित भेटत नाही. त्याच्यामुळे हे थोडेसे असे हाताने बारीक करून घ्यायचे. ही अगदीच झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि त्यातल्या त्यात ज्यांना गोड आवडतं त्यांच्यासाठी तर खूपच छान, म्हणजे पटकन पण होते आणि खायलाही छान लागते. मला सगळ्यात जास्त, मी आजपर्यंत खूप ठिकाणचे kharvas खाल्लेत, बऱ्याच जणांच्या हातचे खाल्लेत, मी स्वतः बनवलेला पण, पण माझी आई जसा kharvas बनवते तसा खरवसची चव मी अजूनपर्यंत कुठेच खाल्लेली नाही आहे. आई म्हणजे अगदी वेगळ्याच पद्धतीने बनवते आणि जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमच्या घरी भरपूर गाई म्हशी होत्या, त्याच्यामुळे आई आमची वरचेवर kharvas बनवायची आणि इतका छान बनवायची आणि तो एवढा क्वांटिटीमध्ये असायचा, भरपूर kharvas असायचा. बट आत्ता तेवढी गुरं वगैरे पण घरी नसल्यामुळे आईच्या हातचा kharvas खाण्याची जी वेळ आहे ती काही येतच नाही आहे.
सो आम्हीच आता हा असा विकत आणून बनवून खातो. गावी तर तेवढा विकत आणूनसुद्धा बनवायचं म्हटलं तर भेटत नाही चिकचं मिल्क. सो गावी ज्यांच्याकडे गुरं असतात त्यांच्याकडेच हा kharvas जो आहे तो बनतो. मुंबईमध्ये कसं आपल्या गोठ्यामध्ये गेलं जर गोठ्यामध्ये म्हणजेच तबेल्यामध्ये, तर तिथे भरपूर गुरं असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे हा चिकाचं दूध जे आहे ते अवेलेबल असतं आणि इकडे आपल्याला असं हे मिळून जातं. तर आई आमचा kharvas आमची आई जी बनवायची ती रात्रभर मंद आचेवरती म्हणजेच अगदी कमी आग करून चुलीवरती ठेवायची. तो टोप एवढा मोठा टोप भरलेला असायचा आणि सकाळी मस्त kharvas ready झालेला असायचा. अगदीच त्याला काही बघण्याची गरज नसायची, अगदी व्यवस्थित व्हायचा. व्यवस्थित तो एवढा मोठा टोपातला kharvas जो आहे तो केकसारखा बाहेर निघायचा आणि सगळ्या वाडीतल्या लोकांना थोडा थोडा दिल्यानंतर आम्हाला खायला मिळायचा. सो ते दिवस आठवतात जेव्हा मी कधी पण हा kharvas बनवते. म्हणून तुमच्यासोबत म्हटलं चला लहानपणीच्या आठवणी शेअर करूयात. तर इथे आपला गूळसुद्धा बघा बोलता बोलता बारीक झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही वेलचीची पावडर टाकायची आहे. आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करूया वेलचीची पावडरसुद्धा. आणि झालं, काहीच टाकायची गरज नाही आहे आपल्याला आता याच्यामध्ये. आता याला आपण मस्त कुकरमध्ये लावूयात आणि कुकरमध्ये एक 5 ते 6 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. स्लो ठेवायचं आहे थोडासा, म्हणजे मीडियम गॅसवरती, मीडियम फ्लेमवरती आपण हे 6 शिट्ट्या याला करून घेणार आहोत. का आपला मस्त असा kharvas ready होणार आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी जाळी ठेवली आहे. जसं आपण भात लावण्यासाठी कुकर ठेवतो तसाच सेम ती जाळी ठेवायची आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे, म्हणजे आपण 6 शिट्ट्या तरी करणार आहोत, तर कुकरमधलं जे आपण रेग्युलर पाणी टाकतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं आहे. आणि हा जो आपण तयार केलेला आहे गूळ टाकून चीक, तो आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊयात. लावून घेऊयात आता. त्याच्या अगोदर इथे मी ही प्लेट ठेवते, याच्यावर झाकण, घट्ट झाकण ठेवायचे आहे आणि वरती अशी थोडीशी जड वस्तू काहीतरी ठेवायची म्हणून मी हे ठेवतीये, म्हणजे काय जास्त उकळल्यानंतर ते बाहेर येऊ नये म्हणून. आणि आता आपण कुकर करूया बंद आणि एक मीडियम फ्लेमवरती 6 शिट्ट्या देऊया याला.
इथे आपला कुकरसुद्धा लागलेला आहे. थोड्या वेळाने आपला kharvas जो आहे तो रेडी होईल.
इथे कुकरच्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर कुकर मी थोडासा 10 मिनटं थंड करायला ठेवला होता आणि त्यानंतर मी इथे हा कुकर ओपन केलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की आपला जो kharvas आहे तो किती छानपैकी रेडी झालेला आहे. बघा, मस्त जाळीदार kharvas जो आहे तो तयार झालेला आहे. इथे पूर्ण शिजलेला पण आहे हा kharvas. आता ना मी काय करते, ह्या kharvasaचे छान तुकडे करून घेते, म्हणजेच कापून घेते. kharvas कापण्याची सुद्धा एक टेक्निक आहे, म्हणजेच सुरीने बघा मी कसा साईडने पहिल्यांदा कापून घेते. तर साईडने असा छान मोकळा करून घ्यायचा आहे, पूर्ण गोल आपली सुरी त्याच्या बाजूने फिरवायची आहे. म्हणजे काय होईल की kharvas जो आहे ना तो डब्याला चिकटला असेल तो व्यवस्थित कापून निघेल. तुम्ही आता असाच हा kharvas जरी दुसऱ्या भांड्यावरती पलटी केला तरीही तो निघू शकतो, पण मी इथे छान त्याचे तुकडे करून घेणार आहे. तर मध्ये अशा बघा चिरा करून घेऊयात आणि आपल्याला पाहिजे त्या साईजचे तुकडे जे आहेत ते आपण ह्याचे करून घेणार आहोत. तर इथे मी बघा छोटे छोटे पीस जे आहेत ह्याचे ते कापलेले आहेत 2 पीस, आणि चमच्याच्या सहाय्याने बघा किती छान उचलून बाहेर आलेला आहे. जाळी किती सुंदर आलेली आहे. आलं की नाही हे बघून तोंडामध्ये पाणी तुमच्यासुद्धा. मला तर kharvas खूप जास्त आवडतो आणि त्याच्यासाठीच मी असा वरचेवर kharvas जो आहे तो बनवत असते. तर इथे बघा छान आपला kharvas जो आहे तो रेडी झालेला आहे. kharvasaला जाळी पण खूप सुंदर आलेली आहे आणि टेस्ट तर अतिशय छान झालेली होती. नेमके आमच्याकडे यावेळी कोल्हापूरवरून पाहुणे आलेले होते आणि त्यांना मी हा kharvas दिला आणि त्यांना हा kharvas इतका जास्त आवडला. आणि मी नेमका ह्याच वेळेला अर्धा किलोचाच बनवला होता. मी नेहमी 1 किलोचा आणते, तर इथे अर्धा किलोच आम्हाला चीक मिळाला होता, त्याच्यामुळे त्यांना पण थोडा थोडाच खायला मिळाला. बट तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching guys. Bye bye.